सर्व मित्रांना माझा नमस्कार. आषाढी गुरुपौर्णिमेच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की आषाढ महिन्यात येणारी जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं का म्हणतात आणि आषाढ महिन्यामध्येच ही का बरं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर त्याचं कारण असं आहे की हा तो दिवस आहे गुरुपौर्णिमेचा की ऋषी पराशर आणि कन्या सत्यवती या दोघांच्या पोटी जन्माला आलेलं जे बाळ आहे ते बाळ म्हणजे महर्षी व्यास. आता महर्षी व्यासांचा जो जन्म झाला ना तो या आषाढ महिन्यातील पौर्णिमेलाच झाला होता. आणि दुसरं असं महत्त्वाचं की जे काही या ठिकाणी वेद सांगितलेले आहेत, वेदाचे जे स्तोत्रे होते तर सर्व वेदाचे स्तोत्रे एकत्रित करून त्याचं चार भागामध्ये विभाजन करणारा जो ऋषी आहे तो म्हणजे महर्षी व्यास. या महर्षी व्यासांनी चार वेद यामध्ये विभाजन करून संपूर्ण जगासमोर हे ज्ञान उघड केलेलं आहे. आणि ते चार वेद कोणते, तर ते वेद आहे ऋग्वेद, त्यानंतर यजुर्वेद, त्यानंतर सामवेद आणि अथर्ववेद. या चार वेदांची जी रचना आहे ते महर्षी व्यासांनी केलेली आहे. आणि भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये देवाप्रमाणेच गुरुला देखील स्थान आहे. म्हणून व्यासांनी या चार वेदाचे जे ज्ञान दिलं हा एक आद्य गुरु म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये याला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणून गुरु जो असतो तो योग्य दिशा दर्शवणारा असतो, योग्य त्या ठिकाणी जीवनात ज्या काही आचार नियमांचे पालन करण्याला सांगतात त्या आचार नियमाचे पालन करणारा सांगतो. त्यानंतर संस्कार कसे असतात ते संस्काराचं त्या ठिकाणी आचरण करायला सांगतो आणि संपूर्ण जीवनाचं, यशस्वी जीवनाचं ज्ञान संपादन करणारा जो असतो ना तो गुरु असतो. म्हणून गुरुचं पूजन, ज्या गुरुने आपल्याला इतकं ज्ञान दिलं आणि या ज्ञानाच्या भरोश्यावर आपण आज या स्थितीमध्ये आहोत, अशा गुरूंना या ठिकाणी नमन करण्याकरता, त्यांचं पूजन करण्याकरता हा दिवस मित्रांनो त्या ठिकाणी पाळला जातो. आता गुरु शिष्याला कर्तव्यक्षम आणि कर्तव्यनिष्ठ बनवण्याचे ज्ञान देतो, ज्यामुळे ज्ञानाची प्राप्ती होऊन तो स्वतःला त्या ठिकाणी सक्षम तर बनवतोच, पण इतरांना देखील सुख समाधान करून देण्याचं त्या ठिकाणी समाजामध्ये काम करत असतो. आणि ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी माणूस म्हणून, एक ज्ञानी पुरुष म्हणून बनवतो, आणि तो बनवणारा जो असतो तो गुरु असतो आणि तोच खरा गुरु असतो. परंतु आज मात्र जे आपण पाहिलेले आहेत की या चांगल्या संस्कार नियमांचं, नीतीचं पालन करणारे आणि भरभरून ज्ञान देणारे जे गुरु आहे, हे गुरु आता दुर्मिळ झालेले आहेत. अनेक गुरु आपण पाहतो, अनेक गुरूंनी या ठिकाणी स्वतःच्या दुकानं थाटलेले आहेत. स्वतःला साधू म्हणून घेणारे, स्वतःला देवाचे अवतार मानणारे म्हणून अनेक साधू आणि गुरु आपल्याला या ठिकाणी दारोदारी दिसतात, गल्लोगल्ली दिसतात, शहरामध्ये दिसतात. आणि या गुरूंच्या प्रवचनामुळे त्यांच्या शब्दामध्ये आपण फसतो आणि आपण त्यांना गुरु मानतो. आणि तो गुरु स्वतःच्या स्वार्थाकरता लोकांना त्या ठिकाणी एकत्रित करत असतो, याचा विसर आपल्याला या ठिकाणी पडतो. म्हणून जेव्हा गुरु दक्षिणा ते मागतात तेव्हा सोन्या, चांदी आणि पैशाच्या स्वरूपात, दागदागिन्यांच्या स्वरूपात ते त्या ठिकाणी दक्षिणा मागतात. भर ऐर कपडे त्या ठिकाणी, रेशीम कपडे त्यांना त्या ठिकाणी मागतात. परंतु खरा जो गुरु असतो ना, तो खरा गुरु काहीही मागत नाही. खरा गुरुचं एकच मागणं असतं की मी जे ज्ञान दिलेलं आहे या ज्ञानाच्या भरोशावर माझा शिष्य किती सक्षम झालेला आहे, माझा गुरु त्या ठिकाणी ज्ञानी झाल्यानंतर तो समाजाला काय देतो आहे, कुटुंबाला काय देतो आहे, आणि हीच खरी त्या गुरुची गुरुदक्षिणा असते. म्हणून एखादा शिक्षक असेल तर शिक्षकाला काय पाहिजे, आपला विद्यार्थी जो असतो तो त्या ठिकाणी गुणवान व्हावा, परीक्षेमध्ये यशस्वी व्हावा, चांगल्या पदावर त्या ठिकाणी राहावा, हीच इच्छा असते त्याची. म्हणून त्याने जे शिकवलेलं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या भरोश्यावर तो मोठा होऊन इतरांना सुद्धा सुख आणि समाधान कसा देऊ शकेल, हीच खरी गुरुची गुरुदक्षिणा असते. परंतु आज आपण समाजामध्ये पाहतो ना, तर अगदी वाईट चित्र आहे. अनेक गुरु आहेत आणि या दिवशी लोकांकडून सोनं, चांदी, पैसा भरभरून त्या ठिकाणी जे काही दक्षिणा घ्यायची असेल ते घेतात. आणि मित्र हो, असे जे गुरु असतात ना, असे गुरु खरे गुरु म्हणताच येणार नाही. कारण गुरुचं काम आहे ज्ञान देणं, ज्ञानाचा प्रसार करणं, मनुष्याला त्या ठिकाणी सक्षम बनवणं, एक आदर्श मनुष्य म्हणून जीवन जगण्याचे तत्त्व त्याला त्या ठिकाणी सांगणं, आणि हे कार्य जर करत असेल तर तो खरा गुरु असतो. म्हणून मित्रांनो, अशा गुरुपासून सावध राहा. स्वतःचेच तुम्ही स्वतः गुरु जरी बनले तरी चालेल, परंतु अशा फसवेगिरी गुरूंच्या पाठीमागे लागून स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी बर्बाद करू नका. अनेक अशा प्रकारचे साधू आणि गुरु आज आपण जेलमध्ये पाहतो आहे. म्हणून अशा गुरूंच्या पाठीमागे अजिबात लागू नका. मित्रांनो, ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला ते आपले गुरु आहेत. ज्यांनी जग आणि सृष्टी दाखवली ते आपले गुरु आहेत. ज्या शिक्षकाने आपल्याला ज्ञान दिलं आणि त्या ज्ञानाच्या भरोशावर आपण आज या पदावर आहोत किंवा या स्थितीमध्ये आहोत, तर ते गुरु आहेत. आणि असे जे गुरु असतात ना, आईवडील आणि शिक्षक, यांना काही नको. आईवडिलांना पाहिजे माझा मुलगा त्या ठिकाणी मोठा बनावा, सक्षम बनावा, आपल्या पायावर उभा व्हावा. निस्वार्थ भावनेचे त्यांचं ज्ञान संपादन असतं, संस्कार असतात, आचरण असतात. शिक्षकांचं देखील तसं असतं, निस्वार्थ. एखादा कोणी कलेक्टर झाला असेल तर तो शिक्षकही आता चला बा तुला शिकवलं, आता मला यातला हिस्सा दे, असं कोणताही शिक्षक त्याला म्हणत नाही. निस्वार्थपणे केलेलं या ठिकाणी ज्ञानदानाचं जे कार्य जो करतो ना तो खरा गुरु असतो. म्हणून मित्रांनो, जेव्हा आई वडील आपल्याला सृष्टी दाखवतात ते गुरु आणि दुसरं म्हणजे शिक्षक. आणि या सत्याच्या वाटेवर जेव्हा चालतो, नीतीच्या वाटेवर जेव्हा तो चालतो, त्या व्यक्तीसोबत परमेश्वर देखील त्या ठिकाणी असतो. म्हणून वाईटासोबत परमेश्वर कधी राहत नाही. म्हणून जो आपली वाट सोडून वागतो त्याचा विनाश हा मात्र निश्चित त्या ठिकाणी ठरलेला असतो. हे आपण महाभारतामध्ये, इतर धार्मिक ग्रंथामध्ये पाहिलेलं आहे. म्हणून सत्याच्या वाटेवर चला. नीती आणि जे आचरण आहे ते आपलं स्वतःचं कायम ठेवा. स्वतःसाठी तर जगाच, पण इतरांसाठीही थोडंसं जगून पहा. अशा प्रकारची वृत्ती स्वतःमध्ये निर्माण करा, कारण यालाच ज्ञान म्हणतात. आणि हे जर आपण शिकलो नाही तर आपण कुठेतरी कमी ज्ञानामध्ये पडलेलो आहोत, आपल्याला कुठलं तरी ज्ञान मिळालं नाही आहे असं समजायला हरकत नाही. म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला भरभरून या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद.